सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बरं, नमस्कार. आज भारतीय जनता पक्ष पुरंदर तालुका सगळे त्या ठिकाणी आम्ही मंडळी या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार आणि प्रांत महोदय यांच्याकडे त्या ठिकाणी हा जो काही पावसाचा जो काही वातावरण खूप मोठं तयार झालं, त्याच्यामधून त्या ठिकाणी पावसामुळं झालेल्या पिकांची नुकसान भरपाईचे पंचनामे ताबडतोब करावेत आणि ते नुकसान भरपाई मिळावी यासाठी मागणी करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्रित आलो आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल की 20-22 तारखेपासून खूप मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पाऊस होत असताना पुरंदर तालुक्यामध्ये जवळपास त्याच्यामध्ये 250 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद ही या 5 दिवसामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे जवळपास त्याच्यामध्ये 30% जो दरवर्षी पाऊस पडतो त्याच्यातला 30% पावसाचं पाणी आताच त्या ठिकाणी आपल्याकडं पडून गेले आणि त्याच्यामध्ये काही पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाचे सर्वच या ठिकाणी बसलेले प्रमुख मान्यवर यांच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत की कसल्याही परिस्थितीत तातडीनं त्या ठिकाणी जी काही शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान झाली त्याची पंचनामे त्या ठिकाणी करून तशा प्रकारचा अहवाल शासनाला द्यावा आणि शासनाकडं आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. आमचे त्या ठिकाणी एक कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडे सगळ्यांच्याकडेच आमची त्याकडे मागे राहील, कृषी मंत्र्यांच्याकडे मागणी राहील, मदत पुनर्वसन मंत्र्यांच्याकडे मागणी राहील किंवा या शेतकऱ्यांना ताबडतोब आपण नुकसान भरपाई देऊन दिलासा द्यावा ही विनंती करण्याकरता आम्ही एकत्रित आलो होतो. बोला.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे नेते अशोकभाऊ टेकवडे यांच्या नेतृत्वाखाली आज पत्रकार परिषद घेत असताना आमचे पूर्व मंडलचे अध्यक्ष संजय काका निगडे, माझ्याबरोबर शेंडकर, अजिंक्य भैया. खरं तर राज्यामध्ये आता आदरणीय आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय धडाडीचे निर्णय हे घेतले जात आहेत. त्यामध्ये घरकुलांसाठी वाळू असेल ती मोफत दिली जाणार आहे. तसेच सर्वात महत्त्वाचा निर्णय आत्ता शेतकऱ्यांसाठी त्यांनी घेतला आहे की मोजणीसाठी 200 रुपये शेतकऱ्यांनी भरल्यानंतर त्याची मोजणी ही केली जाणार आहे. आणि बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे हे निर्णय चाललेत, खरं तर शेतकरी हिताचे अतिशय चांगले निर्णय आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम हे सरकार देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि आपल्या पुरंदर तालुक्यातील जनतेच्या वतीने मी बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि ह्याची लवकरात लवकर अंमलबजावणी इथील मोजणी ऑफिस असेल किंवा काय असेल त्याच्यासाठी आम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करणार आहोत.
या ठिकाणं भारतीय जनता पार्टीचे आमच्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार त्या ठिकाणी राज्यामध्ये चाललेलं आहे आणि त्यामध्ये महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या सर्व शेतकऱ्यांचा माल शेतातनी त्या ठिकाणी बाजारात जाण्यासाठी रस्ता हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि त्या रस्त्यासंदर्भातले महाराष्ट्रातले मोठे वाद त्या ठिकाणी सरकारी दरबारी प्रलंबित आहेत. अशी परिस्थिती असताना माननीय बावनकुळे साहेब यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे राज्य कारभार चालला आहे त्याच्यामध्ये महसूल मंत्री म्हणून बावनकुळे साहेबांनी अतिशय धाडसी आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला की जो पाणंद रस्ते आहेत ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तात्काळ खुले करायचे आणि ते खुले करत असताना ज्या ठिकाणी अडथळा निर्माण केला जाईल त्या ठिकाणी फुकट मोफत पोलीस बंदोबस्त पुरवण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं त्या ठिकाणी यांत्रिकीकरण झालेलं आहे आणि ते जे पाणंद रस्ते छोट्या प्रमाणामध्ये होते ते रस्ते आता सरकार त्या ठिकाणी 3 मीटरचा कमीत कमी आणि ज्या ठिकाणी क्षेत्र त्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी 4 मीटरचा होणार आहे. म्हणजे भविष्यकाळामध्ये तुमचा ट्रॅक्टर असेल, त्या ठिकाणी ऊसाचा हार्वेस्टर असेल, ही सगळी आधुनिक यांत्रिकीकरणाची साधनं त्या पाणंद रस्त्याने शेतीपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी सरकारने निर्णय घेतला की 3 ते 4 मीटरचा हा रस्ता होणार. त्याच्याही पुढे जाऊन भविष्यकाळामध्ये वाद टाळण्यासाठी शेतकऱ्यांच्या आपापसातल्या वादामुळे काय काय ठिकाणी रस्ते बंद केले जातात, तर ही समस्या त्या ठिकाणी कायमस्वरूपी संपवण्यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हा पाणंद रस्ता जाणार आहे तर त्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यामध्ये इतर हक्कामध्ये त्या रस्त्याची नोंद त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये त्याच्यामध्ये वाद होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी केल्यामुळं शेतामधले रस्ते जर भक्कम झाले तर शेतातला माल त्या ठिकाणी बाजारामध्ये जाईल, शेताचं त्या ठिकाणी व्हॅल्युएशन वाढेल आणि भविष्यकाळामध्ये जे मोठमोठे व्यापार उद्योग, जे शेती संलग्न जे छोटे मोठे उद्योग होते त्याचीही व्यापकता वाढेल. आणि हे सगळं झाल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेती उत्पन्न वाढल्यामुळं सरकारचं GDP सुद्धा वाढेल. म्हणजे 60 वर्षामध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा त्या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी दिलेला आहे.
त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्या ठिकाणं माननीय मंत्री महोदय यांचा आभार मानतो. आणि त्यांनी नुसता निर्णय घेतला नाही, तर निर्णय घेतल्यानंतर त्याचा GR सुद्धा काढला आहे. महाराष्ट्र शासनाचा GR त्याच्याबद्दल पारित झालेला आहे. आणि उद्याच्या 1 जूनपासून 1 जून ते 31 जुलैपर्यंत शासन त्या ठिकाणी राजस्व अभियान या निमित्तानं एक अभियान राबवते आणि त्या अभियानामध्ये महाराष्ट्रातले सर्व आमदार, खासदार, माजी आमदार, सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन ज्या ज्या भागामध्ये शेतकऱ्यांचे शेतीचे प्रश्न प्रलंबित आहेत त्या ठिकाणं त्याच्यामध्ये ते प्रश्न घेऊन या अभियानामध्ये त्याला पूर्णत्वाचं स्वरूप दिलं जाईल. आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, आम्ही सर्वजण या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये या शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं आणि जास्तीत जास्त पाणंद रस्ते खुले होतील यासाठी प्रयत्न करू.
तर तालुक्यात जी अतिवृष्टी होती त्या अतिवृष्टीने तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे, मेंढपाळ, पोल्ट्रीधारक सगळ्यांचे जे नुकसान झाले त्या संदर्भात आपल्या तालुक्याचे माजी आमदार, आमचे ज्येष्ठ नेते अशोकभाऊ टेकवडे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार परिषद घेऊन जी मागणी करायची त्या संदर्भात आजच्या मिटिंगला आपलं माजी सभापती निलेश भाऊ जगताप, कृषीभूषण महादेवराव शेंडकर, PL दादा, मेमाने साहेब व सर्व उपस्थित. तर आजच्या मीटिंग म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये जे आपले राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जे शेतकऱ्यांसाठी विविध निर्णय घेतले, चांगले हिताचे निर्णय घेतले, त्या संदर्भात त्यांचं एक अभिनंदन करायचं होतं पत्रकार परिषदेतून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त जे आपल्या तालुक्यात विविध लोकोपयोगी कामे किंवा त्यांचे जे जयंतीनिमित्त जे कार्यक्रम होणार आहेत त्या संदर्भात एक सर्व तालुक्यातील जनतेने सहभागी होऊन त्या कार्यक्रमांची सर्व शोभा वाढावी व त्यांना अभिवादन द्यावे ही मी भारतीय जनता पार्टी पुरंदर तालुक्याच्या वतीने आवाहन करतो. व आजच्या पत्रकार परिषदेत जे चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जे निर्णय घेतले त्यांचे हे आभार मानतो.
महाराष्ट्र राज्याचं जे महायुती सरकार आहे त्या महायुती सरकारचे या ठिकाणी जे चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत त्यांनी गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने घेतलेले आहेत आणि त्यांचा अभिनंदनाचा ठराव करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद तालुक्याचे माजी आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकभाऊ टेकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येत आहे. त्यासाठी उपस्थित पुरंदर पश्चिमचे आमचे नवनियुक्त मंडलाधिकारी आदरणीय काका निगडे साहेब, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष आणि माजी सभापती पुरंदर तालुका निलेशजी जगताप, अजिंक्य भैया टेकवडे, महादेवजी शेंडकर सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. PLG Nigade, Suryakantji Ranaware, राजाभाऊ कोलते आणि उपस्थित सर्वच मान्यवर, राहुलजी धुमाळ हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची पत्रकार परिषद ही बावनकुळे साहेबांचं अभिनंदनाचा ठराव मांडण्यासाठी करण्यात आली होती. तो आज अभिनंदनाचा ठराव आपल्या सर्वांच्या संमतीने या ठिकाणी मी मांडत आहे.
राज्याचे महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांनी जो पाणंद रस्ता आणि मोजणीचे याचे जे निर्णय घेतले त्याबद्दल पुरंदर तालुका भाजपच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो, असा ठराव पारित करतो.
नमस्ते. मी विशेष करून एक खास बाब सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचा जवळार्जुन गावचा सरपंच या नात्याने मी या सरकारचे म्हणजे आमच्या देवाभाऊंचे तसेच महसूल मंत्र्यांचे विशेष आभार मानू इच्छितो, कारण त्यांनी सर्वसामान्य व्यक्तींना म्हणजे आर्थिक समाजात आर्थिकरित्या दुर्बळ असणारे काही आपल्या घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं पंतप्रधान आवास योजना म्हणजे घरकुल देण्यासंदर्भात त्यांनी विशेष मोहीम अशी राबवली की सरकारच्या वतीने 5 ब्रास वाळू ही मोफत देण्याचा एक ऐतिहासिक निर्णय असा या सरकारने त्या ठिकाणी घेतला. आणि त्याचबरोबर जे घरकुलची तारीख त्यांनी मर्यादित ठेवली होती ते आम्हा सर्व सरपंच महोदयांच्या विनंतीनुसार आमची विनंती त्या ठिकाणी मान्य करून मंत्री महोदयांनी खूप चांगला निर्णय घेऊन 31 मेपर्यंत ती तारीख वाढवून दिली. आणि त्याचबरोबर ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी घरकुलाची मागणी करायची आहे, मी पाहतोय बारकाईने त्या ठिकाणी पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणात ही मागणी त्या ठिकाणी येत आहे आणि त्याला प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जागेची समजा जागा अवेलेबल नाही आहे त्या ठिकाणी गायरान असेल, इरिगेशनची जागा असेल किंवा इतरही काही जागा उपलब्ध करून देण्याची मुभा देखील या सरकारने केल्यामुळं मी सरपंच या नात्याने कार्यक्षम अशा ह्या सरकारचे विशेष आभार मानतो. धन्यवाद.